हॅलो नमस्ते. आज आहे मकर संक्रांत. मकर मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. पुन्हा एकदा सर्वांना यूट्यूबर आणि सर्व माझ्या फॅमिलीला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असेच आमची साथ राहू द्या. चला तर आज बनवणार आहे मी तिळाचे लाडू. चला तर एक वाटी तीळ घेतलेले आहे, ते आपण चला तर आपण एक वाटी तीळ टाकणार आहोत, परतून घेणार आहोत. तीळ भाजता भाजता तुम्ही यात सुद्धा तुम्ही गुळा तीळ हे गूळ टाकू शकता बारीक करून. अशा पद्धतीने सुद्धा आपण तिळाचे लाडू बनवू शकतो. छान असे तीळ भाजलेले आहेत, ते आपण काढून घेऊ. तीळ काढलेले आहे एका प्लेटवर, त्याला थंड होऊ द्या. नंतर आपण गुळाचा पाक करूया. त्यात पाणी टाका, ह्याला उकळी फुटू द्या. त्यात मग गुळ एक ग्लास पाणी टाकलेला आहे, चांगले त्याला उकळी फुटू द्या. नंतर गुळाचे खडे यात टाकायचे. हे पहा, पाणी उकळलेलं आहे, त्यात आपण गुळाचे खडे टाकणार आहोत. कारण गरम पाण्यात पटकन गूळ विघळला विघळला जातो चांगल्या प्रकारे. त्या पाकात आपल्याला तीळ टाकायचे आहेत सर्व. एक बार हलवायचं सर्व तीळ टाकून, नंतर थंड होऊ द्यायचं आहे.
हे पहा, पूर्ण पाक आटलेला आहे. ते चला तर आपण ते हे थंड कढईतून काढून घेऊ एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी. झालेले आहेत आपले तिळाचे लाडू. चला तर एकदम बेस्ट असे खाऊन पाहूया कसे झाले. एकदम नंबर एक. चला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.